स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी म्हणून पिंपरी चिंचवडचं अख्ख्या भारतात नाव आहे. मग मोशीच्याच नशिबी असे खड्ड्यांचे रस्ते आणि ट्रॅफिकची समस्या का बरं? आमच्या टॅक्सचा पैसा नक्की जातोय तरी कुठं? बरं, एखाद्या रस्त्याचा विषय असता तर ठीक आहे, पण मोशीमधील कुठलाही रस्ता घ्या तुम्ही, सर्व रस्त्यांची अवस्था एकच, खड्डे, खड्डे आणि खड्डे. म्हणूनच नेहमी प्रश्न पडतो, आपण नक्की स्मार्ट सिटीमध्येच राहतोय ना? या सर्व परिस्थितीवर पर्याय काय? मोशीकरांनो, यावर विचार करण्याची वेळ आली आहे.
त्याबरोबर तुमच्यावर आमरण उपोषण करण्याची वेळ ओढवलेली आहे. 3 वर्ष झाले महापालिका प्रशासक राज सुरू आहे. प्रशासक राजवटीमध्ये तरी ह्या भागातील जे रस्ते आहेत ते संपूर्ण झालेले नाही.
खरं पाहायला गेलं तर ही प्रभागात जी रस्त्यांची दयनीय अवस्था ही वर्षानुवर्ष आहे आणि प्रशासक लागल्यापासून तर अजून अवस्था वाढलेली आहे. कारण इथं सगळा मनमानी कारभार हा जो पालिकेत चाललेला आहे त्याची खरं तर ही प्रतिकृती आहे. आणि किती अनेकदा अधिकाऱ्यांना भेटून, अनेकदा त्यांना निवेदनं देऊन, हाय त्या परिस्थितीची गंभीरतेने त्यांना माहिती देऊन देखील त्यांना काही गांभीर्य नाहीये आणि त्यांना कुठलाही विचार नागरिकांचा करायचा नाहीये. त्यांना फक्त कुठून पैसे भेटतात आणि कुठं खिसे भरायचे एवढंच त्यांचं लक्ष आहे. पण आमचं लक्ष आहे की ट्रॅफिक मुक्त ही मोशी चिखली पूर्ण प्रभाग जो आहे तो ट्रॅफिक मुक्त झाला पाहिजे, पण त्याला काही पर्याय निघतच नाहीये. त्याच्यामुळे आज उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. खरं तर सगळे डीपी रस्ते असतील, सगळे इंटरनल जे रस्ते आहेत ते सगळे अपूर्ण आहेत आणि त्याच्यामुळे सगळी ट्रॅफिकची समस्या ओढवलेली आहे.
रस्ते अपूर्ण असलं हा प्रमुख कारण आहे वाहतूक कोंडीचा, की रस्त्यावर खड्डे पडलेत हा कारण आहे?
रस्ते जे आहेत ते तर खड्ड्यांनीच, म्हणजे खड्डे आहेत की रस्ते ते कळतच नाहीये. सगळे खड्डे तर आहेच, पण जे रस्ते इंटरनल आहेत ते सगळे अपूर्ण असल्यामुळे या रस्त्यांवरती लोड येऊन ट्रॅफिक वाढत आहे. जर हे डीपी रस्ते जे आहेत ते पूर्ण झाले तर नक्कीच ट्रॅफिक मधून नागरिकांची मुक्तता होईल. आणि रस्ते देखील आमची मागणीच आहे की रस्ते जे आहेत ते व्यवस्थित करून द्या आणि जे डीपी रस्ते आहेत ते पूर्ण करा.
3 वर्ष का होईना पालिका निवडणूक अगदी तोंडावर आलाय आणि असं असताना तुम्ही आंदोलन करत आहात, तुमच्या मागण्या मान्य होतील असं वाटतंय प्रशासकीय दरबारी?
नक्कीच. आमच्या म्हणजे सांगायला एक आनंद वाटतो की रुपालीताईंचं अमरण उपोषण या शब्दात इतकी ताकद आहे की जेव्हा आमचे बॅनर आणि पॅम्पलेट वाटायला सुरुवात झाली आणि हे त्यांच्या लक्षात आलं की नाही बाबा पत्र दिलेत पण नक्कीच ते खरोखरच उपोषणाला बसतायत, त्याच्यानंतर रस्त्याची जी कामं आहेत ती काही प्रमाणात सुरू देखील झालेली आहेत. पण आम्हाला तात्पुरता जो मुलामा लावतात ते नकोय, आम्हाला जे पाहिजे ते प्रॉपर काम पाहिजे. आता तुम्ही पाहिलं तर रस्त्याची जी कामं काही चालू केलेली आहेत तिथे जाऊन फक्त त्या रस्त्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता की ते आत्ता जरी जोरात पाऊस आला तर त्याच्यावरती कुठलाही तुम्हाला डांबर हा प्रकार दिसणार नाही, सगळं वाहून गेलेलं असेल. तर ही लो क्वालिटीचं काम जे आहे ते आता सुरू आहे, तर ते न करता प्रॉपर काम करा आणि डीपी रस्ते पूर्ण करा ही आमची मागणी आहे.
अजूनही तुम्ही ठाम आहात का तुमच्या म्हणजे उपोषणाच्या निर्णयावर? कारण की प्रशासनानं तुम्हाला काही आश्वासन नाही दिलं असं तुम्ही बोलताय.
बघू आता, आज तर आम्ही उपोषण चालू केलेलं आहे आणि नक्कीच म्हणजे जर एखादा प्रश्न हातात घेतलाय तर तो पूर्ण झाल्याशिवाय मी काही हालत नाही, हे अधिकाऱ्यांना देखील चांगलंच माहिती आहे. आणि जेव्हा जे डीपी रस्ते आहेत ते कामं सुरू होतील तेव्हा विचार करू, पण पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.